नमस्कार, मी कोमल गवस. Good News Maharashtra कार्यक्रमात आपलं स्वागत. सामाजिक बांधिलकी जपत समाजोपयोगी कार्य घडवण्यासाठी अनेकांची धडपड सुरू असते. इच्छाशक्तीच्या जोरावर यशस्वीरित्या पूर्ण केलेलं हे कार्य अनेकांचं मनोबल वाढवायला मदत होते. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या भागातल्या प्रेरणादायी गोष्टींची झलक. जालन्यातल्या चैतन्य चव्हाणनं आल्याचं उत्पादन घेत स्वयंरोजगाराचा नवा मार्ग शोधत दिला अनेकांना रोजगार. निसर्ग संवर्धनाकडे पाऊल टाकत अकोल्यात निर्माल्यापासून सेंद्रिय खत आणि धूपबत्ती निर्मितीचा सुरू केला अनोखा उपक्रम. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पालघरमधल्या विद्यार्थ्यांनी हाती घेतला सीडबॉल उपक्रम. विविध जिल्ह्यात बियांची केली लागवड. पुणे जिल्ह्यातील रायरेश्वर पठारावर शेतकऱ्याच्या जिद्दीनं घडवला नवा इतिहास. शेतीसाठी 2 टन वजनाचा ट्रॅक्टर उचलून नेण्याची केली किमया. आणि पुरुषी व्यवसायाची मक्तेदारी बाजूला सारून जालन्यातील 2 महिलांनी सुरू केलं श्वान प्रशिक्षण केंद्र. नोकरीच्या मागे न लागता व्यवसायाची कास धरत अनेक तरुणांनी स्वकर्तृत्वानं रोजगाराच्या संधी उपलब्ध करून घेतल्या आहेत. जालन्यातल्या चैतन्य चव्हाण या तरुणानं आल्याचं उत्पादन घेत स्वयंरोजगाराचा मार्ग शोधला आहे. त्याचबरोबर अनेकांना रोजगारही उपलब्ध करून दिला आहे. पाहूयात त्याच्या या प्रवासाबद्दल.
हे आहे जालना जिल्ह्याच्या जाफराबाद तालुक्यातील निमखेडा इथले युवा व्यावसायिक चैतन्य नामदेव चव्हाण. महाविद्यालयीन शिक्षण घेतानाच चैतन्य वडिलांच्या व्यवसायावर लक्ष ठेवून होते. ते राहत असलेल्या परिसरात मोठ्या प्रमाणात आलं पिकवलं जातं. आपणच याची खरेदी करावी आणि त्याला स्वच्छ धुवून त्याची प्रतवारी करून पॅकिंग करून ते आलं मसाला उद्योग आणि बाहेरच्या राज्यातील व्यापाऱ्यांना विकू शकतो याचा अभ्यास चैतन्य यांनी केला. त्याचवेळी त्यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेची माहिती मिळाली. या योजनेतून त्यांना जाफराबादच्या भारतीय स्टेट बँकेनं 10 लाखांचं कर्जही दिलं. मध्य प्रदेशातील सेंधवा इथून चैतन्य यांनी आलं स्वच्छ करण्याची यंत्रणा विकत घेतली आणि आपल्या गावातच आलं स्वच्छ करून त्याची प्रतवारी करून पॅकिंग करून मसाले तयार करणाऱ्या उद्योगांना पाठवण्यास सुरुवात केली. उद्योगांना चांगल्या दर्जाचं आलं मिळू लागल्यानं चैतन्य यांच्याकडे आल्याची मागणी वाढू लागली.
मी या PMFMEच्या माध्यमातून इथलं क्लिनिंग ग्लिनिंगचा प्लॅन उभा केला आणि माझं आज काम जवळपास संपूर्ण भारतामध्ये 10 ते 15 राज्यामध्ये आहे. मी दिल्ली, जाफराबादपासून दिल्लीपर्यंत, इकडं वेस्ट बंगाल, कलकत्त्यापर्यंत माझ्या अद्रकीला डिमांड आहे. कारण की मी ह्या क्लिनिंग ग्लिनिंगच्या प्रोजेक्टमुळं मला बऱ्याचशा मंड्यांना माल टाकण्यात फायदा झाला आणि माझ्या मालाला योग्य ते रित्या रिस्पॉन्स मिळाला. मी अद्रक ही शेतकऱ्याकडून शेतातून खरेदी करतो, ह्या प्लॅन्टला आणून क्लिनिंग करून, ग्लिनिंग करून पॅकिंग करतो आणि नंतर मार्केटला बाहेरच्या राज्यामध्ये मला मार्केटला माल टाकायला ह्या प्रोजेक्टमुळं खूप फायदा झाला.
मागील वर्षापासून चैतन्य यांनी जाफराबाद शहराच्या निमखेडा रोडवर आपल्या मालकीचं आलं स्वच्छ करण्याचं केंद्र सुरू केलं. या ठिकाणी दररोज जवळपास 25 ते 30 टन आल्याची आवक होते. त्यासाठी चैतन्य यांनी मध्य प्रदेश राज्यातून खास मजूर आणले असून त्यांना रोजगार उपलब्ध करून देत या उद्योगाच्या माध्यमातून जवळपास 250 ते 300 मजुरांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे. शेतकऱ्यांकडून आल्याची जागेवर खरेदी करून ते काढून स्वच्छ धुवून ट्रान्सपोर्टिंग आणि विक्रीची सर्व जबाबदारी चैतन्य स्वतः सांभाळतात. या माध्यमातून त्यांना चांगलं उत्पन्न मिळत आहे. गेल्या वर्षात त्यांची 5 ते 6 कोटींची उलाढाल झाली आहे. या उद्योगातून आल्यासाठी शेतकऱ्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध होत असल्यानं जाफराबाद परिसरातील शेतकऱ्यांचा कल आल्याच्या पिकाकडे अधिक वाढला आहे. शेतकऱ्यांना मिळणारा चांगला भाव, आलं काढणीपासून ते विक्रीपर्यंतचं योग्य नियोजन, विनम्र सेवा, तत्काळ पैसे मिळत असल्यानं परिसरातील शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत.
आम्ही नेहमी इथं यांच्याकडे अद्रक देत असतो आणि अद्रक देण्याचं एक विश्वसनीय ठिकाण आहे. वेळेवर पैसे वगैरे सगळ्या व्यवहार क्लिअर असल्यामुळे आम्ही नेहमी इथंच येतो.
इधर है ना अदरक का व्यापार करते हैं हम। यहाँ पे है ना लगभग 3-4 साल से हम लगातार काम कर रहे हैं। यहाँ पे है ना लेबर लेके सोंड भी बनाते हैं और मार्केट में भी माल भरते हैं। अच्छा है, यहाँ का क्वालिटी भी अच्छा है, इसके वजह से हम ना 3-4 साल से काम कर रहे हैं।
विविध राज्यातूनही या स्वच्छ आणि दर्जेदार आल्याला मागणी वाढत आहे. चैतन्य चव्हाण यांच्यासारखे अनेक तरुण सरकारच्या योजनांचा लाभ घेत वेगळ्या वाटा चोखाळत आहेत. सरकार देखील अशा तरुणांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
पर्यावरण रक्षण, जलसंवर्धन आणि शाश्वत शेतीच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचलत अकोल्यातल्या दोन संस्थांनी मिळून निर्माल्यापासून सेंद्रिय खत आणि धूपबत्ती निर्मितीचा अनोखा उपक्रम सुरू केला आहे. गेल्या 14 वर्षापासून त्यांचा हा उपक्रम अव्याहतपणे सुरू आहे. हा उपक्रम निसर्गाशी सुसंवाद साधत सणांचं आध्यात्मिक आणि नैतिक मूल्य अबाधित ठेवत पर्यावरण रक्षणासाठी मार्गदर्शनपर ठरत आहे.
पूजेचं निर्माल्य सर्रासपणे नदीत, समुद्रात किंवा विहिरीत टाकून दिलं जातं. यामुळं पाणी दूषित होतं. पण हेच पूजेचं निर्माल्य टाकून न देता त्याचा उपयोग करता आला तर? टाकाऊतून टिकाऊ या संकल्पनेतून याच निर्माल्याचा वापर करत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत निर्मिती केली जाते. निर्माल्य नदीत नको, खतात रूपांतरित करू असा संदेश देत ही किमया करतात ते अकोल्यातले निलेश देव मित्रमंडळ आणि धनश्री देव स्मृती सेवा प्रकल्प.
निर्माल्य संकलन केल्यानंतर आम्ही हे वेस्ट डिस्पोजल हे याचा वापर करतो. एक साधारण 10 बाय 10 किंवा 10 बाय 20चा मोठा गड्डा करून त्याच्यात निर्माण टाकायचं, त्यात हे पाण्यात टाकून कच्चा सडलेला गूळ टाकून त्यावर टाकायचं, त्यावर माती टाकायची, त्यातून मग खत निर्माण होतं. साधारण सप्टेंबरला आम्ही केलं आणि आता कालपासून खत तयार झालं. आता त्याची पुढची प्रोसिजर सुरू झाली आहे. निर्माल्याचं खत, गांडूळ खत एकत्रित करून कॅरी बॅग न टाकता आम्ही कागदाच्या पिशव्यावर वापर करून त्याचं लोकांना वाटप करणार आहे. 5 जूनला हे वाटप सुरू होईल. साधारण 3000 ते 4000 पाकिटं अर्धा अर्धा किलोचे आम्ही आमच्याकडे वाटप करतो. दरवर्षी 14वं वर्ष आहे, 15वं लागलं आहे. आपलं निर्माल्य द्या, आम्ही तुम्हाला मोफत खत देऊ. आमची 3 संकल्पना असतात गणपतीच्या वेळेसच्या, नवरात्र गणपतीच्या वेळेस आपला बाप्पा आपल्याच घरी विसर्जित करा व ऑक्सिजन निर्माण करा, तो एक प्रकल्प आहे. त्याच्यात आपण एक साधारण 1500 ते 2000 कुंड्या वाटतो. ज्याचा साडू मातीचा गणपती आहे त्यांनी घरी विसर्जित करायचा, त्याच्यात आम्ही तुळशीचं रोप देतो, त्यांनी घरीच विसर्जित करा आणि ऑक्सिजन निर्माण करा, ही एक पहिली संकल्पना आहे. दुसरी आहे निर्माल्याचं खत आपण वापस लोकांना देतो, ही आहे. आणि एक सातवा चौकात आमचं दरवर्षी एक कृत्रिम जंत्र असतो, तो एक असे पर्यावरणपूरक तिन्ही उपक्रम आम्ही गेल्या 14 वर्षापासून राबवत आहे.
या प्रकल्पाअंतर्गत घरोघरी निर्माल्य संकलन रथ फिरवून निर्माल्य जमा केलं जातं. त्यावर योग्य प्रक्रिया करून त्यापासून सेंद्रिय खत आणि सुगंधी धूपबत्ती यांची निर्मिती केली जाते. गेल्या वर्षी या मोहिमेत 5 टन निर्माल्य जमा करण्यात आलं. त्यापासून सेंद्रिय खत तयार करण्यात आलं. 5 जूनला जागतिक पर्यावरण दिनानिमित्त या खताचं मोफत वाटप करण्यात येणार आहे.
14 वर्षापासून आम्ही निलेश देव मित्रमंडळाला निर्माल्य देतो. त्याचं ते खत तयार करून आम्हाला देतात आणि ते खत आम्ही झाडांना टाकतो. त्याच्यामध्ये झाड वाढण्यासाठी फायदा होतो आणि त्याची वाढ चांगली होते झाडाची.
निलेश मित्रमंडळाचे बरेचसे प्रकल्प आहेत. त्यामध्ये वैकुंठ रथ आहे, शवपेटी आहे आणि ॲम्ब्युलन्स आहे. त्यानंतर आपल्या अपंगासाठी सामान आहे. सर्व यांचा फार मोठा प्रकल्प आहे आमचा. असा पैसा वाचून राहिला, त्यामुळे आम्हाला म्हणजे बाजारात जायचं काम नाही आणि शुद्ध गांडूळ खत वगैरे व्यवस्थित शुद्ध खत भेटते आम्हाला.
पर्यावरणपूरक आणि नैतिक मूल्य अबाधित राखत चालू असलेला हा उपक्रम समाजासमोर एक उत्तम उदाहरण आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत हा उपक्रम इतर जिल्ह्यातल्या संस्थांनी देखील राबवला तर निसर्ग संवर्धनाच्या दिशेनं उचललेलं सकारात्मक पाऊल आणि समाजासमोर आदर्श ठरेल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. पर्यावरणाचा ढासळत चाललेला समतोल योग्य राखायचा असेल तर त्यासाठी वृक्ष लागवड ही महत्त्वाची आहे. त्या दृष्टीनं पालघरमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेचे शिक्षक दीपक देसले आणि विद्यार्थ्यांनी सीडबॉल तयार करण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतलाय. यंदा या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी 45,000 सीडबॉल तयार केले आहेत. या बिया राज्यातल्या विविध जिल्ह्यात पाठवल्या आहेत. यामुळे खऱ्या अर्थानं पर्यावरण संवर्धनासाठी मोठा हातभार लागणार आहे. जाणून घेऊयात या उपक्रमाविषयी.
आपण निसर्गाचं देणं लागतो या सामाजिक भावनेतून पालघरमधील जिल्हा परिषद शाळेतील दीपक देसले या शिक्षकानं वृक्ष लागवडीचा विडा उचललाय. देसले यांनी शाळेतील मुलांना घेऊन एक शक्कल लढवली, ज्यायोगे गेल्या 4 वर्षांपासून वृक्ष लागवड केली जाते. डहाणू तालुक्यातल्या लिलकपाडा इथल्या जिल्हा परिषद शाळेत देसले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सीड बॉल तयार करतात. सीड बॉल तयार करण्यासाठी बेहडा, आपटा, बहावा, चिंच, लांजरा, रिठा, बेल यासारख्या आयुर्वेदिक बिया गोळा केल्या जातात. त्यानंतर रक्तचंदन, ढोरगुंज, लालगुंज, करंज, बोर, अभय अशा झाडांच्या बिया इतर ठिकाणाहून आणायच्या. शेवटी माती, गांडूळ खत आणि या विविध झाडांच्या बिया हे सर्व एकत्रित करून त्यापासून हे सीड बॉल तयार करायचे.
आमच्या मुलांची पर्यावरणाविषयी जनजागृती होण्यासाठी आणि पर्यावरणाचं महत्त्व वाढण्यासाठी गेल्या 4 वर्षापासून सीडबॉल ही एक संकल्पना मी राबवून घेतो. या सीडबॉलसाठी जवळजवळ मला 130 किलो बिया उपलब्ध झाल्या. बडोद्याचे अवधूत नगरकर यांचे वडोशर ट्रस्टकडून मला काही बिया मिळाल्या. काही वैशाली पाटील यांनी त्यांच्या मुलांकडून संकलन करून मला देवदार, रिठा, चिंचोक्या या बिया बऱ्याच प्रमाणात त्यांनी पाठवल्या आणि उर्वरित सर्व बिया माझ्या विद्यार्थ्यांनी, मग आपटा असेल, बेहडा असेल, बहावा असेल, या सर्व माझ्या मुलांनी गोळा केल्या आणि अशा प्रकारे एक मोठी सीड बँक तयार झाली आणि ती संपूर्ण महाराष्ट्राला बिया पुरवण्यात आम्ही यशस्वी झालो. आणि या छोट्याशा 4 वर्षापूर्वी केलेल्या रोपट्याचं आज मला आनंद वाटतो की महाराष्ट्रात आपण कमीत कमी 5 लाख सीडबॉल जास्तीत जास्त अजून पुढे होऊ शकतात, पण 5 लाख सीडबॉल आपण तयार करायला आज तयार झालो आणि तयार होत आहेत.
लिलकपाडा शाळेतल्या विद्यार्थ्यांनी 45,000 सीड बॉल तयार केले आहेत. त्याचप्रमाणे या उपक्रमात सामील होऊन जिल्ह्यातल्या विविध भागातल्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी जवळपास 1.5 लाख सीड बॉल तयार केले आहेत. शिक्षक दीपक देसले आणि त्यांच्या शाळेतील मुलांनी तयार केलेल्या सीड बँकेमध्ये आता 30 ते 32 प्रकारच्या झाडांच्या बिया जमा झाल्या आहेत.
आम्ही चिंचांच्या बिया आणल्या, भावाच्या शेंगा आणल्या, त्या फोडल्या आणि धुवल्या. आम्ही जंगलात टाकणार आणि मोठे झाल्यावर त्याला फळे लागतात, सावली मिळेल, ऑक्सिजन मिळेल. याचा फायदा सगळ्यांना होईल.
यंदा पालघर जिल्ह्यासह धुळे, लातूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, रायगड, नवी मुंबई, अमरावती, अकोला, नांदेड, चंद्रपूर, अहमदनगर या शहरात या बिया पाठवल्या गेल्यात. या माध्यमातून विविध भागातील शिक्षक आणि विद्यार्थी या पर्यावरणपूरक उपक्रमाशी जोडले गेले असून त्यांनी देखील आपापल्या भागात हा सीड बॉलचा उपक्रम सुरू केला आहे. हे सीड बॉल जून जुलै महिन्यात विविध ठिकाणच्या डोंगरांवर आणि इतर काही ठिकाणी टाकण्यात येणार आहेत, ज्यामुळे पावसाळ्यात या ठिकाणी नवी झाडं तयार होतील.
दीपक देसले यांच्या या अनोख्या कल्पनेला विद्यार्थ्यांची साथ लाभल्यामुळे पर्यावरण संवर्धनासाठी त्यांनी सुरू केलेला हा उपक्रम अनेकांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरू शकेल. दूरदर्शन बातम्यांसाठी पालघरहून नीता चौरे.
पुणे जिल्ह्यातल्या रायरेश्वर पठारावर शेतकऱ्याच्या जिद्दीनं नवा इतिहास घडवलाय. सुमारे 4600 फूट उंचीवर डोंगरकड्यातून 2 टन वजनाचा ट्रॅक्टर उचलून नेण्याची अवघड मोहीम संदीप जंगम या शेतकऱ्यानं यशस्वी करून दाखवली आहे. ही घटना म्हणजे शेतीसाठी तळमळ आणि प्रयत्नांची पराकाष्ठा दर्शवणारा आदर्शच आहे.
पुणे जिल्ह्यातील रायरेश्वर पठारावर राहणाऱ्या संदीप जंगम या शेतकऱ्यानं नवा इतिहास घडवला आहे. 4694 फूट उंचीच्या पठारावर राहणाऱ्या जंगम कुटुंबाचा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून आहे. जंगम यांनी 700 हॉर्स पॉवर क्षमतेचा ट्रॅक्टर खरेदी केला. मात्र रायरेश्वर पठारावर जाण्यासाठी कोणताही रस्ता उपलब्ध नसल्यानं हा ट्रॅक्टर रायरेश्वर पठाराच्या पायथ्याशी संपूर्णपणे चक्क वेगळा करण्यात आला आणि नंतर तो वेगवेगळ्या भागांमध्ये उंच कड्यातील लोखंडी शिडीवरून चढवून नेण्यात आला. या मोहिमेत 20 ते 25 ग्रामस्थांनी सहभाग घेतला आणि एकत्रितपणे ट्रॅक्टरचं टायर, इंजिन, मडगाड असा प्रत्येक भाग डोक्यावर किंवा खांद्यावर घेऊन वर चढवण्यात आला. फक्त ट्रॅक्टरच नव्हे तर ट्रॉलीसुद्धा या जिद्दी माणसांनी वर नेली आणि पठारावर पुन्हा जोडली.
आता हा जो ट्रॅक्टर आहे हा जवळजवळ 47 HPचा आहे आणि हा रायरेश्वर किल्ल्यावर आणण्यासाठी आपण हा साताऱ्यामधून घेतला. तर साबळे साहेब आहेत, त्यांनी खूप मदत केली आपल्याला. आणि त्याच्यानंतर हे जे ट्रॅक्टर आणल्याच्या नंतर पार्किंगला हा पूर्ण डिसेंबल केला आणि वरती आणल्याच्या नंतर हा पूर्ण असेंबल केला. आता हा वेगवेगळे पार्ट केले याचे. आणि हे जे धानवली म्हणून गाव आहे रायरेश्वरच्या पलीकडे, तर तिथले एक 20 एक लोक होते, तर त्यांनी आम्हाला मदत केली आणि शिडीतून हा आम्ही लाकडाला बांधून वगैरे हा सगळं वरती आणला आणि असेंबल करून चालू केला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेल्या किल्ले रायरेश्वरवरील या 16 किलोमीटरवर पसरलेल्या पठारावर साधारण 45 कुटुंब राहतात आणि साधारण लोकसंख्या 300 आहे. हे ठिकाण भोरपासून 26 किलोमीटर अंतरावर असून परिवहन मंडळाची बस कोरले गावापर्यंत जाते. तिथून पुढे रायरेश्वरकडे जाण्यासाठी ग्रामस्थांना पायपीट करावी लागते आणि त्यानंतर किल्ल्यावरील पठारावर जाण्यासाठी पायथ्याजवळ असलेल्या लोखंडी शिडीचा वापर ग्रामस्थ आणि पर्यटक पूर्वीपासून करतायत.
जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रायगडावर छोटं हत्तीचं पिल्लू नेलेलं आणि वाढवलं, त्याचप्रमाणे आम्ही हा रायरेश्वर किल्ल्यावरती छोटासा हत्ती आणलेला आहे. आणि आता याचे हा जास्त करून इथली जी शेती आहे तर ती आम्ही डेव्हलप करण्यासाठी हे प्रयत्न केलेला आहे.
पठारावर सेंद्रिय गव्हाच्या शेतीबरोबरच नाचणी तसंच वरईची शेती केली जाते. जग यांत्रिकीकरणात पुढे जात असताना रायरेश्वरावर मात्र यंत्र नेणं शक्य नसल्यानं पारंपरिक पद्धतीची शेती केली जाते. मात्र रायरेश्वरावरील संदीप जंगम या शेतकऱ्यानं अखेर ट्रॅक्टरच्या रूपानं पहिलं चारचाकी आणि शेती उपयोगी वाहन गडावर नेण्याचा पराक्रम केलाय. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. असं कोणतं क्षेत्र नाही जिथे महिलांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं नाही. जालना जिल्ह्यातल्या दोन महिलांनी चाकोरी बाहेर जाऊन श्वान प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. यासोबतच पेट रिसॉर्टही इथं उभारलं आहे. मृगनयनी राजे आणि गीतांजली देशमुख यांचं हे कार्य अभिमानास्पद तर आहेच, शिवाय महिलांच्या आत्मनिर्भर वाटचालीत मानाचा तुरा रोवणारं आहे.
पुरुषप्रधान क्षेत्रात आपला ठसा उमटवत मृगनयनी राजे आणि गीतांजली देशमुख या जालन्यातील दोन महिला मराठवाड्यातील सर्वात मोठे पेट रिसॉर्ट आणि डॉग ट्रेनिंग सेंटर चालवत आहेत. जालना तालुक्यातील देऊळगाव राजा रोडवरील धावेडी थार या ठिकाणी फरलव डॉग ट्रेनिंग सेंटर आहे. इथे श्वानांचं ट्रेनिंग, बोर्डिंग आणि ग्रूमिंग केलं जातं. त्याचसोबत इथे पेटिंग झू सुद्धा आहे. शालेय सहली, मुलांचे वाढदिवस तसेच वेगवेगळे फेस्टिवल इव्हेंट्स असं बरंच काही इथे आयोजित करण्यात येतं आणि त्यातूनच मुलांचा प्राण्यांशी सुसंवाद घडतो.
हे प्रोफेशन बाय चान्स नाही आलं, कारण मला लहानपणापासूनच अर्थात प्राण्यांची, पक्ष्यांची आवड होती आणि वेगवेगळे प्राणी पक्षी माझ्याकडे लहानपणीपासूनच राहिले आहेत. मी वन्य प्राण्यांसाठी आणि सर्पमित्र म्हणून पण बऱ्याच वर्ष काम केलं आहे आणि असंच स्ट्रे डॉगसाठी काम करताना मला ही कल्पना सुचली की आपण या क्षेत्रात काहीतरी काम करावं, जेणेकरून स्ट्रे डॉगसाठी जो माझा एक्सपेन्सेस आहे तो त्याच्यातून परिपूर्ण झाला पाहिजे. आणि या प्रेरणेतून 2017मध्ये मी डॉग ट्रेनिंग संदर्भात काही कोर्सेस पूर्ण केले आणि त्याच्यानंतर डॉग ट्रेनर म्हणून काम सुरू केले.
एक एकरात विस्तारलेल्या निसर्गरम्य परिसरात सर्व प्रजातींच्या आणि विविध वयोगटातील श्वानांना प्रशिक्षण तर इथे दिलं जातंच, शिवाय इंडोर आणि outdoor care, dog park, hostel, play area अशा विविध सोयीसुविधाही इथे आहेत. इथेच प्रशिक्षण झालेल्या बेल्जियन मॅलिनॉइस प्रजातीचा अकिरा नामक श्वानानं नामांकित PDC PSA ही स्पर्धा जिंकून मराठवाड्यातील पहिला प्रोटेक्शन डॉग होण्याचा मान मिळवलाय. चुकीच्या समजुतीमधून आक्रमक झालेले श्वान जसं रॉटलेवर, जर्मन शेफर्ड यासारख्या प्रजातीच्या श्वानांना देखील मृगनयनी आणि गीतांजली इथे प्रशिक्षण देतात. श्वानांना प्रशिक्षण देण्यासोबतच त्यांच्या मालकांना देखील श्वान कसे हाताळायचे याचं प्रशिक्षण दिलं जातं. श्वान मालक गावाला गेले किंवा काही वैद्यकीय अडचणी असतील तर कुत्र्यांच्या हॉस्टेलमध्ये त्यांना सांभाळलं जातं. त्यांची नखं कापणं, कान साफ करणं, वैद्यकीय सुविधा देण्याचं काम या सेंटरमध्ये केलं जातं. परभणी, नांदेड, बुलढाणा, चिखली इथून कुत्रे प्रशिक्षणासाठी आले असून इंदोर, गोव्यातील श्वान पालक ऑनलाईन पद्धतीनेही सेवा घेत आहेत. फरलव येथील प्रशिक्षित थेरपी डॉग्स हे या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकासाठी खास आकर्षण.
मी इन्व्हेस्टर आणि डायरेक्टर आहे फरलव पेट रिसॉर्टमध्ये. ॲक्चुअल प्राण्यांच्या आवडीमधूनच आम्ही हे सुरू केलं. हे मराठवाड्यातील सर्वात पहिले आणि मोठे डॉग ट्रेनिंग सेंटर म्हणून सध्या तरी आहे आणि आम्ही दोघी महिला हे चालवत आहोत. या व्यतिरिक्त जर असं म्हणायचं म्हटलं तर याच्यातून समाधान असं की आमची जी आवड आहे ही इथे पूर्णतः म्हणजे फुलफिल होत आहे.
फरलव इथे संपूर्ण महाराष्ट्रातून श्वानप्रेमींचा वाढता कल दिसून येतोय. फरलवच्या दोन्ही संचालिका मृगनयनी आणि गीतांजली अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने हा कठीण समजला जाणारा व्यवसाय सांभाळत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
प्रेक्षक हो, आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. आमचा हा कार्यक्रम तुम्ही DD Sahyadri news या YouTube चॅनलवरही पाहू शकता. या कार्यक्रमाचं पुनःप्रसारण रात्री 10 वाजता पाहायला विसरू नका. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देणारा आमचा वास्तविकता यशाची हा कार्यक्रम रविवारी दुपारी 2:30 वाजता पाहायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. वावरतो फिरतो आम्ही, नित्य कर्म अवघे करतो. वावर.